तर या आधीच्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवललाही तुम्ही हजर होते आणि आजही हजर आहात, काय सांगा?
अ, गेल्या वेळेसचा फिल्म फेस्टिवल हा भांडारकरला झाला होता, तर त्यावेळेसही फेस्टिवल पण त्यावेळेस फिल्म कमी होत्या आणि ह्यावेळेस pimpri चिंचवड महानगरपालिका आयोजित आहे म्हणून याला वेटेज खूप जास्त आलं आहे. तर लोकांचा उत्साह आणि नव्वद चित्रपट बघायला मिळणार आहेत आणि गेल्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस अरेंजमेंट मला छान दिसायली, तर अपडेट होतं आहे आणि छान वाटलं.
आताचा जो लघुचित्रपट तुम्ही पाहिला त्याबद्दल तुम्हाला तुमचं मत काय?
लघुचित्रपट तर म्हणजे मला वाटत नव्हतं की मराठवाड्यातले किंवा महाराष्ट्रातले ग्रामीण भागातले तरुण इतक्या उच्च लेवलचं निर्मिती करू शकतात, कारण की आत्तापर्यंत जे काही वाटायचं की यांची निर्मिती कौशल्य नाही, पण ते दरवर्षी अपडेट होते आणि महाराष्ट्रातले नवीन दिग्दर्शक हे इंटरनॅशनल क्वालिटीच्या शॉर्ट फिल्म्स किंवा फिल्म्स बनवण्याकडे त्यांचा कल आहे, तर दर्जा अ आहे आता.
अ, आता हे जे पुढचे तीन दिवस असणार आहे, एकोणतीस आणि एकतीस, अ, हे आज जे काही चित्रपट दाखवणार आहेत त्या चित्रपटामध्ये तुम्ही सहभागी असाल का?
सगळ्याच तर बघणं शक्य नाही, पण एक आठ तरी बघण्याच्या माझी इच्छा आहे की सात ते आठ चित्रपट मी बघणार आहे, कारण ज्यांच्याबद्दल मी ऐकलं आहे आधी, तर माझी इच्छा आहे ते तरी बघणं व्हावं.
रसिकांना काय आव्हान करा?
रसिकांना हेच आवाहन करेल की आपण मोठमोठ्या फिल्म फेस्टिवलचे नावं ऐकतो, ते आपल्याला बघायला मिळत नाहीत, पण इथं नवीन जे दिग्दर्शक आहेत, नवीन शॉर्ट फिल्म्स, नवीन पिक्चर आणि बऱ्याचशा मराठी चित्रपट जे दर्जेदार असूनसुद्धा त्यांना थिएटर मिळत नाहीत, तर अशा दिग्द नवीन दिग्दर्शकांना ज्यांचं फेम नाही आहे पण कलाकृती जबरदस्त आहे, तर अशा कलाकृती तुम्हाला इथं बघण्याची संधी pimpri चिंचवडमध्ये मिळते, तर तुम्ही त्या बघावं आणि त्या दिग्दर्शकांची, त्या कलाकारांची, त्या तंत्रज्ञानांची, तंत्रज्ञ जे आहेत त्यांची, यांचं कौतुक आणि यांना मोटिवेशन देण्यासाठी आपण बघितले पाहिजे.
धन्यवाद सर.
Thank you.